मग आम्ही बऱ्याचदा तुमचे रील्स पाहत असतो किंवा फोटोज पाहत असतो, यामध्ये आणखीन काही चेहरे सुद्धा कधी कधी इन्क्लूड असतात, जसं सुखदा असेल, अभिजित असेल, अजूनही बरीचशी अ, मंडळी आहेत.
हो.
त्या लोकांशी तुमचा कनेक्ट कसा आहे आणि त्या दोघ अ, जसं आपण अभिजित आणि सुखदाबद्दल बोललो तर त्यांच्याशी तुमचा बॉन्ड कसा आहे?
तो बॉन्ड आहे ना अ, एक फॅमिलीसारखा झालाय आता. म्हणजे अ, कुठल्या अर्थाने फॅमिली, की जी फॅमिली आम्ही चूज केली आहे. आपली खरी फॅमिली हा आपला चॉईस प्रत्येकाचा असतोच असं नाही.
करेक्ट.
कोणी कोणी त्यांच्या आई वडिलांच्या बाबतीत थोडेसे अ, नाखुश असतात, भावंडांच्या बाबतीत असतात, काका काकू ह्याच्यामध्ये थोडेसे ड्रिफ्ट असतात. पण ही फॅमिली ना आम्ही चूज केली. मग सत्यनारायणाची पूजा हिच्या घरी असली तरी बाय डिफॉल्ट आमंत्रणच लागत नाही.
आम्ही तिघी अशा असतोच.
हिच्याकडे हा, हिच्याकडे गणपती आहे, आमंत्रणच लागत नाही. सो ही एक ना फॅमिली आहे. म्हणजे सुखदा अभिजित आज आमच्या बरोबर जरी नसले तरी सुद्धा ते आहेतच. त्यांना माहिती आहे आम्ही आज इंटरव्ह्यूला जाणार आहोत.
म्हणजे सुखदा म्हणते तशी की they are our cheerleaders every time, they are supporters आणि ते असतात.
हम्म.
मग कुणाचंही काम असो, त्यांचं असो, मग अभ्याचं काही असो किंवा सुखदाचं काही असो, त्यांच्या नाटकाला जाणं, त्यांच्या सिरीज बघणं, कार्यक्रम बघणं, मग डिस्कस करणं, हे तुझं छान झालं, हे वाईट झालं, हे अजून इम्प्रूव्ह व्हायला पाहिजे, किंवा सगळ्याच कामांबद्दल आणि याच्याबद्दल चर्चा, घर एकमेकांचं लावायचं असेल तर त्याचं त्याची हेल्प. सो मला असं वाटतं की हे सांगायला लागत नाही किंवा विचारायला लागत नाही. It is now
आमची सगळ्यांची घरं.
आज पण त्यांना फोन येणार, कसं झालं तुमचं
हा,
कसं झालं?
इंटरव्ह्यू,
हा,
I know.
हा.
काय झालं?
म्हणजे आमची सगळ्यांची घरं एकमेकांची घरं आहेत. म्हणजे मी हिच्याकडे जाऊन बिंदास काही करू शकते, हिच्याकडे हिच्याकडे ही या माझ्याकडे. So it is more like a extended फॅमिलीच मला असं वाटतं.
family only. आणि मी असं ह्याच्यात ऍड करीन की आमची मैत्री अशा काळामध्ये एक्झॅक्टली अशी व्हायला लागली आणि ती फुलली जेव्हा एक्झॅक्टली लॉकडाऊन सुरू झालं होतं.
हम्म.
सो स्टार्टिंगला सगळे सुट्टी लागली, सुट्टी लागली, मग हे करू ते करू ह्या मोडमध्ये होतो. जसजसं ते एकवीस दिवस झाले, पुढचं लॉकडाऊन, तिसरं लॉकडाऊन, असं करता करता सगळेच जण वेगवेगळ्या मोडमध्ये जात होते. थोडंसं तुला टेन्शन आहे, मला टेन्शन आहे, अजून थोडं फ्रस्ट्रेटेड वाटतंय किंवा काही होतंय. पण अशा ह्याच्यामध्ये इंडस्ट्री बंद होती आणि तरीही आम्हाला भेटण्यासाठी आमच्यातून आतून ते फिलिंग येत होतं की अदर दॅन इंडस्ट्री आपल्याला बोलण्यासाठी टॉपिक्स आहेत आणि I feel like talking to you, तर मग खरंच काहीतरी वर्थ आहे.
करेक्ट.
इवन मला आठवतं मा लॉकडाऊनमध्ये माझ्या मुलीचा बर्थडे आला होता आणि आमची अॅनिव्हर्सरी पण सेम डेला असते. सो आम्ही सगळे बाहेर पडलो आणि तोपर्यंत फक्त इथेच जाता येत होतं घराजवळ, आणि आम्ही आमच्या कारवरती केक कापला होता आणि अभिजितनी केक आणला होता खांडकेकरनी, आणि
केक ठेवला.
हो
ह्या सगळ्या जणी आल्या होत्या आणि we cried. <laughs> आम्ही रडलो होतो खूप, कारण आम्ही तेव्हा खूप महिन्यांनी एकमेकांना बघितलं होतं.
हो, महिन्यांनी भेटलो होतो.
नुसते आपले लॉकडाऊन, आपले कॉल, व्हिडिओ कॉल होते, व्हिडिओ कॉल होते ते.
हॅपी बर्थडे असं करून सगळे हॅपी अॅनिव्हर्सरी असे सगळे रडत होते आणि एकमेकांना हग करत होते. सो मला वाटतं की ह्याच्यापेक्षा अजून तुम्हाला काही फार वर्ड्सची गरज पडते असं वाटत नाही.
म्हणजे मला तर आठवतंय माझ्या वाढदिवसाला असंच खूप सगळं बाहेर वातावरण हे होतं आणि बिल्डिंगमध्ये बाहेरचे लोक अलाउड नाहीत वगैरे, इतकं काय काय टाईट सिक्युरिटी होती. तर ह्या मैत्रिणींना मी अगदी सांगितलं साधे पंजाबी ड्रेस घालून या, म्हणजे तुम्ही फॅमिलीतल्या आहात वाटाल, खूप तयार होऊन नका येऊ वगैरे.
मग मी माझ्या नवऱ्याला सांगितलं, तू गाडी काढून ह्या सगळ्यांना जरा आपल्या लेनच्या बाहेरपर्यंत पिकअप करायला जा. पण abhijeet khandkekar तसा बिल्डिंगमधल्या सिक्युरिटीवाल्यांना पण पटकन ओळखीचा फेस असल्यामुळे आम्ही चक्क त्याला गाडीच्या डिक्कीमध्ये लपवला होता.
लपवला.
त्याला म्हटलं तुला डायरेक्ट आतमध्ये आणल्यानंतर डिक्की ओपन करून जिन्याच्या मागून आम्ही आणणार आहोत. आणि ह्या दोघी अशा घरातल्या फॅमिली असल्यासारख्या अशा आल्या होत्या.
पैजामा टी शर्ट वगैरे.
अशा पिशव्या पिशव्या घेऊन, म्हणजे जवळ भाज्याच घेऊन आल्या आहेत वगैरे असा का मी ऍक्टिंगचा ओव्हरडोस केला त्या दिवशी खूप.
सो आम्ही We enjoy every moment.
आता आपण अ- अभिजित आणि सुखदाबद्दल बोललो, तर मी अ, समिधा तुमच्याच सोशल मीडियावर पाहिलं होतं की तुम्ही बहीण भावासारखे पण आहात. तुम्ही एकमेकांना रक्षाबंधनला राखी सुद्धा बांधता, इव्हन तुम्ही दोघी सुद्धा बांधता.
हो, नाही असं नको बघू, मी देणार आहे उत्तर.
सुखदा आणि
सुखदा अभिजितला बहीण.
हा हा म्हणजे हे कधी झालं आम्हाला कसं माहिती नाही, हा कुठला सण झाला आम्हाला टाकून. हा, सुखदा गुरुला, अभिजित गुरुला बांधते. हा हा
हो,
अभिजित गुरुला बांधते.
हा हा हा.
सुखदा अभिजितला
ओके. सो हे कधीपासून सुरू झालं?
असंच मला वाटतं अभिजितच्याच बर्थडेला आम्ही भेटून पार्टी करत होतो आणि वन फाईन डे तिला असं फील झालं की सुखदाला की गुरु मी तुला राखी बांधू का? सो <laughs> अभि बरं एक ह्या आता सांगायला पाहिजे का नाही मला माहिती नाही, पण एक फनी असा एक किस्सा की नॉर्मली आमच्या नागपूरला ना सगळे असे थोडे कन्झर्वेटिव्ह लोक आहेत किंवा ऑर्थोडॉक्स आहेत किंवा जुन्या फॅमिली जुन्या विचारांचे आहेत.
हम्म.
सो पूर्वी असं होतं की ज्या मुलाशी थोडंसं असं व्हायचं ना की थोडंसं डिस्टन्स पाहिजे, हा तर ए तू माझा दादा, हा तू माझा दादा.
हम्म.
तर अभिजित ना दोन मिनिटं घाबरला आणि मला म्हणला हिला मला दादा का करायचं असेल, मी काही चुकलो का, माझं काही चुकलं का? म्हटलं अरे असं नाही, तिला जेन्युअनली, आणि ती एवढी हसली, म्हणजे नाही असं काही नाही, मला जेन्युअनली
तिला.
त्यांनी वाटलं
असं वाटलं की तुला भाऊ मानावं, पण त्याला असं वाटलं की मी काही चुकीचं वागलो म्हणून ये तू माझा दादा हा आता असं.
मी काहीतरी चुकलं.
सो ह्यातनं ते त्यांचं छान रिलेशन क्रिएट झालं आणि एक्सटेंडेड फॅमिली असून सुद्धा ती आता आणखी म्हणजे कोअर फॅमिली झाली आमची.
हम्म.